अमरावतीमध्ये दोन दिवसीय राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषद, भन्ते vinachary यांची राहणार खास उपस्थिती. नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. अमरावती येथील ऊर्जा केंद्र असणारी भीम टेकडी येथे पंचवीस व सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनी दोन दिवसीय राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. महाबोधी महाविहार मुक्तीकरिता ही परिषद होत असून भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व इतर सामाजिक संघटनाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाकरता महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचे जे प्रणेते आहे भन्ते vinachary यांची खास उपस्थिती राहणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता rajratna_ambedkar यांचे सार्वजनिक व्याख्यान होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी संध्याकाळी पाच वाजता महाबोधी महाविहार मुक्तीचे प्रणेते भन्ते vinachary यांचे विशेष प्रवचन आयोजित करण्यात आलेले आहे. दोन्ही दिवशी उपस्थितांसाठी भव्य भोजनदान ठेवण्यात आलेले आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विविध गायकांचा व कलाकारांचा सहभागातून मोठा संगीतमय कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रमुख आयोजक सुरेश भाऊ तायडे मित्र मंडळ यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा केलेले आहे. तर नक्कीच या कार्यक्रमाचा अमरावतीकरांनी आनंद घ्यावा आणि विशेष म्हणजे भन्ते vinachary या कार्यक्रमाला येत आहे आणि महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी ते प्रमुख मार्गदर्शन करणार आहे. तर तेव्हा सर्वांना विनंती आयोजकांनी केलेली आहे सुरेश तायडे यांनी, तर नक्कीच या कार्यक्रमाला मी सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या, भन्ते vinachary सुद्धा येणार आहे आणि rajratna_ambedkar साहेब जे आहे ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर दोन्ही पंचवीस नोव्हेंबर आणि सव्वीस नोव्हेंबरला भरगच्च असं धम्म परिषदेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन जे आहे सामाजिक कार्यकर्ते सुरेश तायडे यांनी केलेलं आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.